स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो जर तुमच्या घरी असेल, तुम्हीही ह्या चुका करत असाल तर नक्की लक्षपूर्वक ऐका, कारण स्वामींना एक वेळेस त्यांचं नामस्मरण मनाने केलेलं आवडतं, पण ह्या चुका केलेल्या आवडत नाही. स्वामी हे साध्या, सरळ आणि सोप्या भक्तीच्या मागे प्रसन्न होणारे असे देवता आहे. स्वामी समर्थ महाराज तुम्हाला जास्त काही मागत नाही, पण स्वामींना जे आवडते तेच तुम्ही करत नसाल आणि तुम्ही दिवसभर स्वामी स्वामी करत असणार तर ते काहीच कामाचं नाही. स्वामी समर्थ महाराजांना जे लोक चुकीच्या गोष्टी करतात ते बिलकुल आवडत नाही. अशा कोणत्या चुकीच्या गोष्टी आहे आणि त्या केल्यामुळे तुमची स्वामी सेवा ही तुम्हाला फल देत नाहीये. बरेचसे लोक म्हणतात आम्ही पारायण करता, आम्ही स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करतो, आम्ही रोज अकरा माळी आणि तीन अध्याय करतो, आम्ही हे पारायण केलंय, आम्ही सारामृताचे पारायण केले, आम्ही ते केलंय, तरी मला अनुभव नाही. अशा लोकांकरता खास करून ह्या व्हिडिओ. ज्या जागेवरती मी आला त्या जागेवरती स्वामी नसतात. ज्यांना त्यांच्या सेवेचा अहंकार असतो तिथे स्वामी नसतात. कोणतीही सेवा करत असताना कधीच मनामध्ये असं आणू नका की मी हे करतोय. नाही, स्वामी आपल्याकडून हे करून घेताय तर आपण हे करतोय. कारण स्वामी सेवेमध्ये येणं हे आपल्या हातात नसतं, स्वामी सेवेमधून जाणं हेही आपल्या हातात नसतं, म्हणजे टिकून राहणं हेही आपल्या हातात नसतं. कारण स्वामी समर्थच आपल्याला त्यांच्या सेवेत आणता, आपली पात्रता पाहतात की आपण त्यांच्या सेवेमध्ये टिकून राहू किंवा नाही, आणि आपली पात्रता नसली तर आपण जास्त वेळ सेवाही सुद्धा करू नाही शकत. बऱ्याचशा वेळा असं होतं. पहिला पॉईंट म्हणजे असा की बरेचसे लोक काय करतात, स्वामी समर्थ महाराजांचे वेगळे वेगळे अनुभव ऐकून किंवा स्वामी समर्थ महाराजांचे वेगळ्या वेगळ्या लोकांचे जे बरेचसे लोक असे असतात की जसं एखादा व्यक्ती त्यांच्यासमोर आहे आणि तो स्वामी सेवा करतोय, त्याची परिस्थिती आधी खूप खराब होती आणि तो एकदम श्रीमंत हळूहळू होत चालला किंवा त्याच्या घरामध्ये खूप चांगले वातावरण झाले, ते पाहून बरेचसे लोक सेवा चालू करतात. खूप चांगली गोष्ट आहे, दुसऱ्यांचं पाहून तुम्ही करा, खूप योग्य गोष्ट आहे. पण तो व्यक्ती तो सेवा करतोय, त्याचं मन कसं आहे, त्याचा स्वामीबद्दल भाव कसा आहे आणि स्वामी समर्थ महाराज त्याला का पावले आहे ते सुद्धा त्याचे गुण तुम्ही ओळखा. कारण आपण फक्त शेजाऱ्याचा हेवा करतो, पण आपण ह्या विचार करत नाही की यांनी ही सेवा केली, त्याला त्याचा अनुभव आला आणि आपण तीच सेवा करतोय. तू तो तर स्वामी महाराजांचे नामस्मरण करत होता तरी देखील त्याला अनुभव आला आणि मीही करतोय, मला का येत नाही. कारण भाऊ, तुमचे जे नामस्मरण आहे त्याच्यामध्ये कमी लक्ष, स्वामीचरणी कमी लक्ष आणि त्याचं चांगलं झालंय तसं माझंही होईल त्याच्यावरती जास्त लक्ष असतं, म्हणून तुमची लवकर प्रगती होत नाही. हरकत नाही, मनुष्य ह्या स्वार्थी असतो हे स्वामींनाही माहिती आहे, पण स्वामींची सेवा करत असताना विशेष ह्या गुण लक्षात ठेवा. स्वामींना नेहमी सेवा करताना हीच प्रार्थना करा की स्वामी आई, माझ्याकडून जेवढी होईल तेवढी तुमची सेवा तुम्ही करवून घ्या आणि माझ्याकडून जे काही चुकत असेल ते माझ्या लक्षात आणा आणि मी कितीही कितीही प्रयत्न केले तरी मी तुमच्यापासून लांब जाण्याचे प्रयत्न करेल तेव्हा मला तुम्ही घट्ट पकडून ठेवा, माझा हात कधीच सोडू नका. कारण हे कलयुग आहे आणि कलयुगमध्ये कसं माणसाचं जे मन असतं, माणसाचं जे चित्त असतं ते स्थिर नसतं आणि अशा वेळेस व्यक्ती सेवा करतो पण त्या सेवेचा त्याला अनुभव नाही आला तर तो लगेच सेवासुद्धा बंद करतो आणि देवाला तो ऐकवतो सुद्धा की मी तर तुमची एवढी सेवा करतोय, मला का तुम्ही अनुभव देत नाहीये. तर हे सर्वात चुकीची गोष्ट आहे. कधीही स्वामींना विनम्र भावाने रोज प्रार्थना करा, स्वामी आई मला कधीच तुमच्यापासून लांब करू नका, नेहमी माझा हात पकडून ठेवा. आणि जे लोक हे अशी विनंती स्वामींना करतील त्यांना हळूहळू त्यांच्या स्वभावातही परिवर्तन दिसेल, त्यांच्या घरातही परिवर्तन दिसेल आणि ते स्वतः अनुभव घेतील की त्यांच्या मनामध्ये किती शांतता आली आहे आणि ते अद्भुत अनुभव हे त्यांना मिळतील. दुसरं असं, तुमच्या घरामध्ये तुम्ही सेवा करत असताना दुसऱ्याच्या विषयी तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणे हे स्वामींना बिलकुल आवडत नाही. कारण की तुमचं मन साफ असलं तर स्वामी तुमचं मन ओळखतात. स्वामींना समजतं की याचे विचार खूप चांगले आहे, ह्या स्वतःकरता जसा विचार करतो तसा दुसऱ्याकरताही करतो. कारण स्वामींची सर्वात पहिली विशेषता म्हणजे ही की स्वामींचे सर्व लेकरं आहे. तुम्ही सेवा करताना स्वामींचे तर तुम्हीही स्वामींचे आहे आणि जे स्वामींची सेवा नाही करत ते सुद्धा त्यांचंच बाळ आहे. आणि आईला कधीच आवडणार नाही की त्याचं एक बाळ दुसऱ्या बाळाविषयी चुकीचे विचार करे. कारण सर्व ब्रह्मांड ज्यांनी रचलंय तर ब्रह्मांडाच्या कारण जे लोकांची उत्पत्ती झाली तर ते त्यांचे मुलं आहे ना. हे एक गोष्ट वेगळी की ते त्यांचे कर्म असतात, त्यांच्या कर्माच्या अनुसार त्यांना सफलता मिळत असते ते, पण त्यांच्या कर्मामध्ये तुमचे कर्म तुम्ही घुसवू नका. तुम्ही स्वामीची सेवा करताय ना तर स्वामींना हेच सांगा की मला सद्बुद्धी द्या, मला सद्विचार राहू द्या, माझ्या मनात कोणाच्याच विषयी वाईट विचार येऊ नका देऊ. त्यानंतर तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वामीची सेवा करताय, तुम्ही स्वामींना तुमची आई, तुमचे बाबा सर्व काही मानताय, तुमचे सर्वस्व तुम्ही स्वामींना मानताय आणि तुमच्या घरात असणारे आई बाबा जेव्हा तुमच्यासोबत बोलताय तेव्हा तुमचा आवाज त्यांच्या आवाजापेक्षा जास्त होतोय आणि त्यांना तुम्ही मनात पडलं तसं बोलताय.
तर हे करू नका, कारण स्वामी सेवा जो करतो आणि स्वामींची फोटो ज्यांच्या घरामध्ये आहे आणि स्वामींची नित्यसेवा ज्यांच्या घरामध्ये चालू आहे तिथे स्वामी प्रत्यक्ष रूपात असतात. ते भलेही तुम्हाला दिसणार नाही, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपामध्ये स्वामी तुमच्या घरामध्ये आहे. आणि जर तुम्ही तुमच्या मम्मी पप्पाची, आई वडिलांची अवहेलना करत असणार, त्यांचा अपमान करत असणार, तर स्वामींना हे मुळीच आवडणार नाही. कारण स्वामी कधीच चालून घेणार नाही की तुम्ही तुमच्या मम्मी पप्पाचा अनादर करताय आणि त्यांची सेवा करताय. अशा व्यक्तीची सेवा कधीच स्वामींना पावत नाही. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे तुम्ही लग्न करून आणलेली तुमची अर्धांगिनी आहे, तुमची पत्नी आहे, तुम्ही तिला पत्नीचा दर्जा न देता तिला मनात पडलं तसं तुम्ही बोलणार, तिचा अपमान करणार, तुम्ही स्त्रीला महत्त्व देणार नाही, तशा घरातही स्वामींना आवडत नाही. कारण घरामध्ये जे कुटुंब चालवणारी असते ते स्त्री असते आणि स्त्रीचाही तेवढा मान असतो. तिला तुम्ही म्हणतात की तू घरच सांभाळते, काय करते, पण तुम्ही नोकरी करून पैसे आणतात बरोबर आहे, पण ती जसं घर सांभाळते तसं घर कोणी सांभाळू शकत नाही, कारण ती तुमच्या परिवाराकरता खूप महत्त्वाचं कार्य करते. तिलाही तसाच सन्मान द्या. तुम्ही नोकरी करून पैसे आणणार, ते पैसे तुमचं काम नाही करणार, घरामध्ये असलेली स्त्री करेल. तर स्त्रीला सदैव तुम्ही मान द्या आणि ज्या घरामध्ये स्त्रीचा सन्मान होतो, स्त्रीला मान असतो, त्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास असतो, कारण स्त्रीला लक्ष्मी म्हटलं गेलं आहे. तर स्त्रीचा कधीच अपमान करू नये आणि जे अपमान करतील त्यांच्या घरामध्ये कधीच लक्ष्मीचा वास राहणार नाही आणि तिथे नेहमी कटकटच असणार. त्यानंतर स्त्रीला सुद्धा ह्या नियम लागू आहे. तुम्ही स्वामीची सेवा करताय आणि तुमच्या नवऱ्याला तुम्ही मनात पडलं तसं बोलताय, तर तशीच सेवा स्वामी मान्य करणार नाही. कारण जो नियम तुमच्या नवऱ्याकरता आहे तो नियम तुमच्याकरताही आहे. एक दुसऱ्याला तुम्ही इज्जत द्या. स्त्री पुरुष समानता ज्या घरामध्ये आहे त्या घरामध्ये कधीच कटकट होत नाही. आणि चुकूनही संध्याकाळच्या वेळेस, दिवाबत्तीच्या वेळेस घरात कटकट करायची नाही, कारण आपल्या घरामध्ये स्वामी आहे, आपल्या घरामध्ये स्वामी वास करत आहे. स्वामी समर्थ महाराज आपल्या घरामध्ये वडिलासारखे राहतात आणि आपल्या वडिलाच्या समोर आपला आवाज जास्त जोरात झाला नाही पाहिजे, कारण ते स्वामींना मान्य नाही. आणि ज्या घरात असं होत असेल त्या घरात खरंच सुख, शांती, समृद्धी असेल, कारण स्वामी समर्थ महाराज नेहमी त्याच घरात वास करतात ज्या घरामध्ये जास्त जोरात आवाज होत नाही आणि प्रेमळ वातावरण असतं, कारण स्वामी हे नेहमी आपल्या घरात असतात. प्रयत्न करा, नॉनव्हेज खाऊ नका, कारण स्वामींना हे मान्य नाही. एका जीवाला तुम्ही मारून त्या जीवाला तुम्ही भक्ष्य करून तुमचं पोट भरताय, त्या घरामध्ये स्वामींना आवडणार नाही. तुम्हाला सवय आहे ना, हरकत नाही, तुम्ही स्वामींना प्रार्थना करा, प्रयत्न करा तुम्ही. कारण बघा कसं आहे, बरेचसे लोक असेही आहे की जे नॉनव्हेज खातात आणि नॉनव्हेज खात असल्याच्या कारण त्यांना जेव्हा माहिती असतं की स्वामी सेवेमध्ये जायचं आहे, तिथे नॉनव्हेज चालत नाही, तर ते नॉनव्हेजच्या कारण सेवामध्ये येत नाही. तर प्लीज असं करू नका. तुम्ही स्वामींना प्रार्थना करा की स्वामी मला ही सवय लागली आहे, ही माझी हळूहळू तुम्ही कमी करा आणि नक्की स्वामी समर्थ महाराज ती तुमची सवय हळूहळू कमी करतील. कारण स्वामी सदैव आपल्या भक्ताची इच्छा ही पुरी करत असतात. स्वामींना जर का तुम्ही प्रार्थना केली की स्वामी मला हे सर्व बंद करायचं आहे पण कसं करू काही समजत नाहीये, तर हळूहळू तुमची इच्छा ते खाण्याची होणारच नाही आणि ते सर्व सवय तुमची दूर होईल. स्वामीची सेवा करताय आणि आई वडिलांना अनाथ आश्रममध्ये ठेवताय हे खूप चुकीचं आहे. ज्या घरामध्ये आई वडील आणि त्यांचे मुलं हे सुखरूप असतात त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मीचा वास असतो. स्वामी समर्थ महाराजाची सेवा करत असताना एक वस्तू नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही पूजा करायला बसणार तेव्हा तुमचे मन हे शांत असावे. तुमच्या मनामध्ये चुकीचे विचार आले नाही पाहिजे. तुम्ही पारायण तर करतात, पण पारायण करताना तुमच्या शेजारी काय चालू आहे सर्व लक्ष तिकडे असलं तर ते पारायण तुमचं काही कामाचं नाही. माळा करत असताना तुमचं सर्व लक्ष बाजूमध्ये असलं तर ते काही कामाचं नाही. होतं एखाद्या वेळेस नवीन नवीन तसं होतं, पण स्वामींना तुम्ही एकच मागत चला की स्वामी माझं मन स्थिर राहू द्या आणि मी जेव्हा तुमची सेवा करू तेव्हा माझं मन तुमच्या सेवेतच राहू द्या. सर्वात महत्त्वाचा विषय असा की स्वामींना तुम्हाला सांगायची गरजच नाही आहे की तुम्हाला काय हवंय. स्वामींना तुमचे पूर्ण, तुमचा ह्या जन्म नाही, तुमचे गेले किती जन्म स्वामींना माहिती आहे की तुम्ही काय होते, काय करत होते. तर तुम्ही स्वामींना कधीच सांगू नका की स्वामी बाबा मला हे द्या ते द्या, स्वामी जे हवंय तेच देणार आहे. तर चुकूनही असं करू नका. आणि ज्या घरामध्ये अन्नाचा अपमान होतो, आज एक टाईमचं जेवण करण्याकरता लोक इतकी मेहनत करतात आणि तेवढं एक टाईमचं जेवण तुमच्या घरामध्ये शिळं पडत असेल आणि ते तुम्ही फेकून देत असणार तर हे सर्वात मोठा दोष तुमच्या घरामधला. कारण बघा, खेडं जे गाव असतं ना, ग्रामीण भाग जो असतो त्या गावामध्ये शिळं राहिलं तरी तिथे ढोरं राहतात, कुत्रे राहतात, त्यांना ते टाकून देतात, ते अन्न खराब होत नाही, एखाद्या जीवाच्या पोटात जातं. पण शहरामध्ये कसं असतं, शहरामध्ये जास्त तुम्हाला जागाच नसते कुठे शिळं अन्न टाकण्याची, तर तुम्ही ते डस्टबिनमध्ये टाकता. आणि तुम्हाला माहिती आहे का डस्टबिनमध्ये काय काय आहे? तर अन्न ह्या अन्न देवता आहे आणि अन्नाचा जिथे अपमान होतो तिथे स्वामी राहत नाही. डस्टबिनमध्ये बऱ्याच वेळा पिरियड्समधले आपले जे पॅड वगैरे असतात ते पण टाकलेले असतात. एखाद्या वेळेस खूप घाणेरड्या वस्तू त्याच्यामध्ये टाकलेल्या असतात आणि त्याच्यामध्ये जर का तुम्ही अन्न टाकणार तर हे तुम्ही कुठे ना कुठे खूप चुकीचं करताय आणि ह्या तुम्ही दोष वाढवून घेताय. तर असं कधीच करू नका आणि जेवढं होईल तेवढं अन्न तुम्हाला लागेल तेवढंच बनवा. आणि एखाद्या वेळेस उरलं, तुम्ही सिटीत राहत असाल तर बरेचसे लोक असे असतात बिचारे ज्यांना खायला भेटत नाही आणि ते भुकेले झोपतात. अशा लोकांना नेऊन द्या. पण अन्न इतकं बनवा की जितकं तुम्हाला पुरेसं होईल. एखाद्या वेळेस भुकेले राहिले ना थोडे ते चालेल, पण अन्न जास्त बनवून वेस्ट करू नका. कारण अन्नाच्या एका दाण्याकरता तुमच्या घरातला एखादा पुरुष किंवा एखादी स्त्री दुसरीकडे जाऊन कितीतरी राबत असते, दुसऱ्याच्या हाताखाली काम करत असते. तर अन्न हे वेस्ट जाऊ नका देऊ. आणि स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत असताना लोभ कधीच आणू नका मनामध्ये. जो व्यक्ती लोभाने स्वामी सेवा करतो त्या व्यक्तीची सेवा स्वामीपर्यंत पोहोचत नाही. स्वामी त्याला देतात, असं नाही की त्याला काहीच देत नाही, स्वामी त्याला देतात, पण त्याचा लोभ असताना जेवढं तो मागतो तेवढंच देतात. बाकी निस्वार्थपणाने जो स्वामीची सेवा करतो आणि कधीच स्वामींना म्हणत नाही की स्वामी मला तुम्ही ही वस्तू द्या, स्वामी मला असं तुम्ही द्या, त्या व्यक्तीची इच्छा स्वामी अशी पूर्ण करतात की त्याला मागण्याची गरजच राहत नाही. तो मागतो एक रुपयानं, स्वामी देतात त्याला दहा रुपये. म्हणजे तुम्ही विचार करा, मागून शहाणं व्हायचं आहे की स्वामीची सेवा करून शहाणं व्हायचं आहे. आणि हे सर्व जे आपण मागतोय ना, मुलगा मुलगी घर बंगला, हे सर्व इथेच राहणार आहे, काहीच आपल्यासोबत येणार नाही. तर चुकून अशा तुम्ही चुका करू नका. तुमच्या आईबापाचा अपमान करू नका. कोणाविषयी मनामध्ये विचार गंदे करू नका. कोणाचाही तुम्ही अपमान करू नका. तुमच्या घरात येणारे जे पाहुणे असतील, तुमच्या घरी आले, भले त्यांच्यासोबत तुमचा आधी वाद झालेला आहे, भांडणं झालेले आहे, आल्यावर ते कधीच तो विषय तुम्ही करू नका. बऱ्याचशा लोकांना सवय असते की एखाद्या वेळेस त्यांच्या नातेवाईकांसोबत भांडण झाले असतील तर ते जसे घरी येतील बिचारा चहाही पित नाही, त्याच्या आधी त्याचे चालू होऊन जातात भांडणं करणे की तू मला असा बोलला होता, तू तर असंच करतो तसंच करतो. कधीच करू नका. आपल्या घरी आलेल्या पाहुण्याचा अपमान करू नका. तुम्हाला पाच पॉईंट सांगते. आपल्या आई वडिलांना कधी दुखवू नका. आपल्या स्त्रीचा कधी अपमान करू नका. अन्नाचा कधी अपमान करू नका. आपल्या घरी आलेले अतिथी हे भगवानच्या रूपात येतात, तर कधीच त्याचा अपमान करू नका. आणि दुसऱ्या लोकांना पाहून कधीच जळू नका. प्रगती होते ना, स्वामी कृपेने अजून प्रगती हो, अजून आनंद त्यांचा वाढो. कधीच कोणाच्या विषयी आपल्या मनामध्ये चुकीचे विचार करू नका. आणि सेवा करत असताना अशी करा की मी माझी सेवा करतोय, स्वामी तुम्हाला जे द्यायचंय ना, मी ज्याच्याकरता सेवा करतोय तुम्हाला द्यायचंय ना, ते तुम्ही द्या किंवा नका देऊ, पण मी माझा पूर्ण प्रयत्न करेल, माझा विश्वास आहे तुम्ही मला देणारच, स्वामी देताच, असा विचार केला तर. बरेचसे लोक काय करतात माहिती आहे का, सेवा करताय, अरे मी तर पारायणाचा सेवा करतोय पण स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील की नाही, मी पारायण करतोय स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील की नाही, मी अकरा माळी करतोय स्वामी माझी इच्छा पूर्ण करतील की नाही.
असे त्यांच्या मनात विचार चालत असतात. म्हणजे त्यांना ह्याही विश्वास नाही आहे की स्वामी ते करतील की नाही. ज्यावेळेस तुम्ही स्वामीचं नामस्मरण करताय, श्री स्वामी समर्थ म्हणताय आणि तुमच्या मनात असे विचार चालले, तर स्वामी काय विचार करत असतील, काय विचार करत असतील स्वामी की ह्या कसं आहे, माझी सेवा करतानाही याच्या मनात स्वार्थ आहे. तर अशा चुका करू नका. काही जास्त बोलते आहे त्याच्याकरता क्षमा करा, मला माहिती आहे तुम्हाला चुकीचं वाटेल, पण याच्यातले पॉईंट तुम्ही लक्षात आणा. आणि जर का असे तुम्ही वागले आणि तुम्ही असा चेंज तुमच्या सेवेमध्ये केला आणि खूप प्रेमाने, खूप शांतीने आणि पूर्णपणे स्वामीच्या चरणी लीन होऊन तुम्ही सेवा केली ना, तुम्हाला रोज प्रत्येक दिवशी तुम्हाला काही ना काही स्वामींचा अनुभव येईल. आणि खरं सांगू का, स्वामीसोबत तुम्ही आधी एक नातं फिक्स करा. स्वामीला तुम्ही आई, भाऊ, दादा जे काही म्हणत असणार ना ते ठेवा. कधीच अशी घाबरून सेवा करू नका. अरे बापरे, माझी आज सेवा चुकली, कसं होईल, स्वामी रागवतील. नाही, स्वामी रागवत नाही. स्वामींना परिस्थिती माहीत असते आपली. स्वामींना आपली प्रत्येक परिस्थिती ही माहीतच असते. तर असा विचार मनात आणू नका. एका आईसोबत त्याचं मूल कसं राहतं, एका बाबासोबत त्याचं मूल कसं राहतं, त्या हिशोबाने स्वामींसोबत राहा आणि प्रेमाने स्वामीची सेवा करा. बाकी डोक्यात हे आणू नका की मी हे पारायणाचा संकल्प केला आहे तर स्वामी मला हे देतीलच. जिथे घेतील देतील त्या व्यवहाराला तर तुम्ही दुकान मांडून बसले ना, असं होतं ना. हां, बाकी हे एक लक्षात ठेवा, जेव्हा स्वामींना माहिती आहे की याला याची गरज आहे आणि तेव्हा तुमचे संकल्पही नसतील आणि तुमची सेवाही नसतील तरी स्वामी तुम्हाला देऊन टाकतील, कारण आईला माहिती असते माझ्या बाळाला याची गरज आहे. तर जास्त बोलली मला माफ करा, चुकीचे शब्द निघलेही असतील, तुम्हाला चुकीचे वाटत असतील तर क्षमा करा आणि काही चूक झाली असेल तर लहान बहीण समजून मला माफ करा तुम्ही तुमची. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी यांना प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.